सगळे कारले आता मी शिजायला टाकून घेणार आहे बघा. आणि बघा, इथं मी टोपामध्ये सर्व कारले असे शिजत घातले. थोडासा कांदा टाकून घेतला बघा याच्यात, म्हणजे कांद्यानं ना आपलं कारलं कडू नाही होत बरं का. हे बघा, त्यामुळे मी इथं कांदा टाकून टाकला आहे थोडा शिजताना. आणि इथे ना मी बघा थोडंसं लिंबू आहे ना थोडंसं टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं कारलं कडू नाही होत आणि टोप पण काळा नाही होत बरं का. नाही तर टोप पण काळा होऊन जातो. त्यामुळे मी असं लिंबू आणि कांदा टाकलेला आहे, म्हणजे कडू होत नाही ना, आपलं टोप पण काळा होत नाही. चला तर मी कारले शिजून घेतलेले, तोपर्यंत मसाला वाटून घेऊया आपण. बघा, आपले कारले पण शिजत आहे बरं का. आता थोडेसे कवळे कारले होते ना, त्यामुळे लवकर शिजून जाईल.
कुख्यात घायवळवर राम शिंदेंचा वरदहस्त.
आपले कारले पण इथं शिजलेले आहेत. चला, मी आता काढून घेणार आणि 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेते बघा, म्हणजे आपला कडूपणा निघून जातोय. आणि इथं बघा, मी ते वाटण वाटून घेतलं, शेंगदाणे, लसूण आणि जिरे. आणि त्यामध्ये थोडंसं आपलं चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. थोडंसं टाकून घेते अजून. आणि थोडासा कांदा मसाला टाकते बघा, थोडंसं थोडंसं टाकलं बघा कांदा मसाला. आणि थोडीशी नॉर्मल हळद टाकली बघा, जास्त नाही टाकलेली हळद. आणि बघा, असं थोडंसं मिक्स करून घेणार सगळं मीठ, हळद आणि आपला मसाला.
शासनाने जर हात केला असेल तर मला वाटतंय ओबीसी याचं उत्तर येऊ घातलेल्या कोणत्याही निवडणुका असो, या निवडणुकात निश्चित
मग असं छान असं मसाला सगळा मिक्स करून घेतला.
लागायला 2 महिने पार करायला त्या निकेतन पोलिसांना ज्या आडापासून पोह्यात येणार, त्यामुळं जास्त ओबीसी.
चला, आपण कारले धुवून घेऊया आता. आणि बघा, असे कारले मी सगळे धुवून घेतलेले बघा आणि छान असे पिळून घेतलेले आहेत. आपण या मसाला भरून घेऊया आता कारल्यामध्ये बघा.
It belongs to all of us.
आणि बघा, असे मी सगळे कारले मस्त बघा, सगळे कारले असे छानमध्ये मस्त भरून घेतलेला आहे मसाला. हे बघा असं.
भाषा धोरण निश्चित समितीची आज महत्वाची बैठक पार पडणार आहे. नागपुरातील नियोजन भवन इथे या बैठकीचं आयोजन.
छान असे बघा भरून घेतलेले आणि कवळे कारले मला खूप आवडतात बघा, असे मसाला भरून छान. आता बघा, इथे कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये आपण कारले तळूया. त्याच्यामध्ये तेल पण टाकून घेतलेलं आहे मी. आणि आपलं तेल तापलेलं आहे. चला, आपण कारले टाकून घेऊया.
वेंगुर्लेमधील आरंभी गावामध्ये पांढऱ्या कमळाचा बहर पाहता
<laughs>
वर्ध्यातील शेवाळे वस्तीवरती नागरिकांनी
असे सगळे कारले मी इथे टाकून घेतलेले ते बघा.
सोलून तालुक्यातील बोरणी गावामध्ये ताडामध्ये वाघामध्ये पाणी टाकले.
आणि बघा असे मी सगळे कारले याच्यामध्ये टाकून घेतलेले आणि छान असे मिक्स करून घेतलेले सगळे, म्हणजे आपले कारले पण छान फ्राय होत आहेत.
ऑनलाईन सेवा पोषक आहार समृद्ध आरोग्य सेवा असतात, त्यामुळे
त्याला मी झाकण ठेवून घेते बघा 5-10 मिनटं.
धुळ्याच्या शिंदखेडा शहरामध्ये बालाजी महाराजांची पालखी मिरवणूक पार पडली. या पालखी मिरवणुकीमध्ये नगरसेवक उदार यांनी मिरवणुकीमध्ये गंगापूर येथील लक्ष्मीनगर नागरिकांनी आणि
आणि बघा आपले कारले कसे कलर पण थोडासा चेंज झालेला आहे बघा कारल्याचा.
ओरछाच्या टाटा आरसी सोसायटीमध्ये सिलेंडरचा स्फोट झाला. या घटनेत दाखल. सध्या पोलीस दलामध्ये आता नगरम फॉरेस्ट कॅम्पचा समावेश करण्यात आला. पोलिसांनी
आणि बघा असे कारले मी थोडे झाकण ठेवले होते 10 मिनटं.
तालिबानच्या ताब्यात
ते बघा कारले कसे झाले.
लक्ष करून गाझामध्ये युद्धविराम व्हावा यासाठी शांतता प्रस्तावाच्या पहिल्या टप्प्याला इस्रायल आणि हमास दिली. त्यामुळे
त्याला अजून थोडंसं झाकण ठेवूया आपण.
2 वर्षांपासून आता
आणि बघा आपले कारले फ्राय कसे झालेले आहेत ते छान एकदम मस्त. बघा कलर पण आले आणि एकदम छान झाले.
तेच जेवण खाण्याची नामुष्की आली. आता त्यांच्या कुटुंबियांनी कतार एअरवेजवर 1.70 कोटींची नुकसान भरपाई मागितली.
चला कसे वाढले आपले, कसे झाले कारले आपले नक्की कमेंटमध्ये सांगा. चांगले झाले तरी सांगा आणि वाईट झाले तरी पण सांगा आणि चुकलं तरी पण सांगा.
ब्रिटिश विद्यापीठांना भारतात संकुलं उभारण्यासाठी प्राधान्य देण्यात आले. याबरोबर
बघा किती छान झालेले कारले.
या क्षेत्रातही ब्रिटिश कंपन्या
चला कसे झाले कारले नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.